नमस्कार, मी अनन्या, अनन्यास डायरीमध्ये तुम्हाला स्वागत आहे. आणि आम्ही गेलो होतो शिपोशीत होळीसाठी. आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो होळीच्या घुटावर, म्हणजे तिथे होळी उभी करत आमची. तिथे होत्या खूप साऱ्या गोवऱ्या आणि त्या आम्ही गोळा करायला गेलेलो. म्हणजेच माझी आई, मावशी आणि सगळे वाडीतले मामा, काका, सगळे.
अनन्या.
सगळे.
चल, सुरू कर.
सगळे म्हणजे वाडीतली सगळी आधीची मुलं जेव्हा जायची गोवऱ्या गोळा करायला, हे तिने मला
चल. हात लावशील ना? आ? सुकलेलं आहे ते.
अनुभवायला होळीच्या कुटावर नेले.
काय? नाही काय?
चला तर मग बघूया किती गोवऱ्या मिळतात.
चल पटकन. आम्ही लहान असताना ना, तुझ्या एवढे असताना काय करायचं सांग? असं शेतात जायचं, वरती एकदम रानात, आणि गोळा करून आणायचं. हे बघ, तुझी टोपली भरते हा.
झाल्या पण एवढ्या गोऱ्याने माझी टोपली पण भरली.
हा?
एवढ्या गोऱ्याने माझी टोपली.
तुझी तुला हात लावायला नको आणि मी काय तुला आयती देऊ भरून पण.
म्याऊ. ते आता तिकडे पण गोळा करायला गेलीस, थांब आले. वरती आपण बसतो तिथे जास्त आहे.
इकडेच आपण बसलेलो.
हो, आणि ते तो बघ, हा बघ एक तिथे, तो बघ एक, तो तिकडे एक
ओतून आले त्या.
त्या ह्याच्यात, तो बघ तिथे.
हे बघ दीदी, माहितीये आम्ही काय करायचो सांग? अख्ख्या वाडीतली पोरं अनन्या, हा बाबू मामा, पप्पू मामा,
हम्म. हम्म.
माई, दीदी, मी आणि बाकीचे सगळे पोती घ्यायची, असं घ्यायचं आणि शेतात जायचं, तिकडे
हम्म. ते बघ तिथे, तुझ्या मागे बघ.
जंगलात जायचं आणि अशा गोऱ्या घेऊन यायच्या गोऱ्या. आणि दिग्यावा काय करायचं सांग?
काय?
टायरची गाडी बनवायचा आणि त्या <laughs> गाडीवरती पोती ठेवायचा आणि अशी चालवत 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 जंगलातून घेऊन यायचा.
हे बघ, हे दोन आहेत बघ.
थांब, हे ओतून आले.
केवढी सगळी झाली, एवढी बोली. मी तुला मदत करते. ती बघ काढून ठेवले.
कुठे आहे अनन्या?
ते बघ, ते एक आहे आणि हे एक आहे ते.
कुठे?
ते बघ, ते एक छोट. हे बघ, हे बघ. आणि हे बघ, धर किक. <laughs> हा, इकडे खाली खाली बघ. ती बघ.
उभा कर, उभा उभं दिसतो बघ, जवळ जा थोडं.
अगं लगेच एवढे मिळतात कुठे मी येईपर्यंत. ए हे बघ, हा सुकलेले आहे की नाही हे पण नाही बघितलं हे यार.
सुकलेलाच आहे तो, कळतं ना त्याच्या रंगावरून कळत नाही काय सांग.
नाही म्हणजे फुलं करवंदाची काढून दे मला. आ
आता माझ्या शेणाच्या हाताने तुला करवंदाची फुलं चालते
मागे बघ तुझ्या.
काय?
हे फुल,
करवंद
हे फुल करवंदाचं आहे.
ते नाही, ते कुड्याचं आहे. दाखवते तिथे असं.
ही त्याच्या कळ्या, ही त्याची फोटो.
आ
आणि हे बघा,
हे करवंदाची.
आणि हे बघा.
काय बघा, दाखव.
बौद्धवाडीला जाते.
हम्म.
खाली
वाव, मस्त वाटतंय. इकडे आमची
करवंद कुठं आलीच नाही, फुलं आहेत नुसती.
इकडे बौद्धवाडी आणि इकडे वरती आमची ह्याची बाग आहे काजूची. हे दिसतंय काय?
हो.
करवंदा
कुठे आहेत?
कच्ची आहेत.
कुठे दिसले तुला?
इकडे.
हे काय इथं
हां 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 हां. चटणी करायला घेऊन जाऊया.
चलो.
तेवढे दोन तीन काय चटणा करणार आहे?
दोन तीन नाही, अजून असतील असतील थोडे थोडे.
इथं आहेत थोडे थोडे
फुलं आहेत ना, तुला थोडीशी फुलं काढून देते, ती खाईल मी.
फुलं खाते.
हा, फुलं खाता येतात त्याची, आंबट लागते.
मॅडम, ओ मॅडम, डोक्यावर घे आणि जा.
ठेव ठेव, काय होत नाही. जरा हलत डुलत जरा.
<laughs>
टिंग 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 टिंग.
ओतून ये लवकर जरा. इकडे खालच्या बाजूला बघूया आणि मग जाऊया.
ओके.
एकदम भारी वाटतंय इथे, भारी वाटतंय.
पण लोक यायला चालू झालं. इकडे पाचोळा आहे जास्त.
आ
मला घे गं.
उचल उचल अनन्या, असं नाही करायचं, हाताने उचल, त्याच्यात काय वाईट नाहीये. हा
इथं आहे बघ, आणतायत का?
होय अनन्या, हे चाळे केलेस तुला सारवायला लावेन बघ ओल्या शेणात. इकडे आहे काय? हे घे, हे अनन्या मला उचलून दाखवायचंस तू. चल हातानेच चल उचल.
अगं उचलून ते काय होत नाही त्याला.
तू नाही, तू काय शेतकरी होणार नाहीस तू, हे असं केलंस म्हणजे काय उपयोग नाही अनन्या. उचल.
ते समोर एक आहे बघ.
ए मानवाकडे चल बघूये, पुढे बघूये. उचल टोपली उचल. हे बघ, ह्या पेटवणार आणि अनन्याला मिरचीची धुरी देणार.
आंब्याचं झाड दिसतंय. हे कशाचं झाड आहे? वडाचं आहे ना?
नाही नाही,
ती पानं वेगळी आहेत, ती आंब्याचं आहे. हे कशाचं आहे? करवंदाचे ठिकठिकाणी आले का? ही छोटी छोटी आहेत.
मी काढायला हवी होती ती, काढली का नाही आपण करबंद?
काय काय
करवंद नाही तर सर काढते कुठून?
ती दोन तीनच होती ना, म्हणून नाही काढली.
आणि ती कच्चीच आहे.
येस. <laughs> आम्ही नुसते आम्ही जायचो ना त्या नुसते आम्ही पळायचो.
घरी थापायची गरजच नाही.
म्हणजे कोणाच्या जास्त होतात, कुणाला किती जास्त मिळतात हेच. भरलं काय आपलं अनन्या? दालगं भरलं काय?
आता अजून आले.
नक्की? चला बास झालं ना मग. हा परत येऊ कधी आलो की.
चला चला चला.
तुझी टोपली पण घे भरून, जा तिकडे मिळतंय जा.
कुठे?
हे काय तुझ्या पाठीमागं काय?
येस, आलं जड झालं.
बघू, मी घेते वाटलं.
तुझ्यातले थोडेसे टाक.
नको नको, एवढं पण आहे, मी घेणार आहे डोक्यावर. जा, आपण हे नाही आणलं फक्त.
हे घे की, हे घे की, भरले एकदाच. हे दोन तीन घे. ते बघ तिथं दोन तीन आहेत. इथल्या इथं घे, एवढं घेऊन टाक. हे बघ लगेच निघतं. घे घे घे, पटपट पटपट घेऊन टाक. हे घे
पुढच्या आठवड्यात येऊया परत अनन्या.
घे की ते घे.
इकडे ये बाई, इथे आहे, जरा उचल ये, लवकर ये. हे बघ.
हे बघ, हे उचल.
म्हणजे ते मी उचलू शकत नाही कारण ते त्याच आहे. सांगणार उचल. हात गंदूच करायचे माझे वाटतं.
गंधूच करायची. चला जाऊया बास. हां, पोटा पाण्यापुरती कमाई भरपूर झालेली आहे.
300 रुपये मिळतील.
किती?
300.
300 रुपये कोण देणार?
ह्याची एवढी.
कोण देणार तुला एवढ्याशे 300 रुपये? शशी बाबा की माझ्याकडे का टाकलंस ते? हे बघ, हे ताजं आहे की?
होय.
हं?
ताज्या नाव.
ताजा नाव. हे बघ, हे बघ, हे घे, हे घे.
तुझी टोपली पण जड होईल हो.
<laughs> हो दे, एवढं काय तिला जड? आ
मी हे नाही म्हणणार का?
हे बघ समोर, हे आपण मगाशी बघितलं नाही काय?
आपण तिकडून आलो ना बाबू?
नाही, इकडनं झालो सोन्या.
बदल टोपली भरली.
चल घे.
तेवढे दोन घे न चल.
सुका आहे त्याला, नाही सुका आहे, हे घे चल.
बस.
फुकटचं इंधन ग बंबाला आपल्या, नाही तर तुला मिरचीची धुरी द्यायला. बघ इकडे बघ, थांब, बघ बघ परत बघ.
स्माइल दे ना छान. तसं नाही.